ही गर्दी आहे आठवडी बाजार भरवणाऱ्या त्या गरीब लोकांची. कोरोना काळापासून बेरोजगार झालेल्या आणि उदरनिर्वाहासाठी भाजीपाला विकणाऱ्या त्या स्त्री पुरुष, तरुण आणि म्हाताऱ्या लोकांची. हा आहे नेहरू नगर झोनमध्ये येत असलेला रमणा मारुती परिसर. या परिसरात कोरोना काळापूर्वी ज्योती शाळेसमोर आठवडी बाजार भरायचा. तो आठवडी बाजार चार पाच वर्षापूर्वी बंद करण्यात आला. त्यामुळे हसनबाग चौकपासून ईश्वरनगर चौकात भरणाऱ्या या बाजाराची व्याप्ती वाढून तो आता रमणा मारुती नगर, साकर साकोरे कॉम्प्लेक्स ते तिकडे जे पी स्कूल अशा भागात पोचला. आणि दुसरे महत्त्वाचे म्हणजे हसनबाग चौक ते ईश्वरनगर चौक या दरम्यान पुलाचे बांधकाम सुरू असल्यामुळे त्या भागात भाजीपाला विकायला बसणारे लोक आता जे पी स्कूल आणि साकोरे कॉम्प्लेक्सच्या दिशेने भाजीपाला विकायला बसू लागले आहेत. जे पी स्कूल परिसरात मात्र आता ह्या सहा महिन्यापासूनच या लोकांनी आपली दुकानं थटायला सुरुवात केली होती. ज्याप्रमाणे चार वर्षापूर्वी येथील ज्योती शाळेजवळचा आठवडी बाजार उठवला गेला, त्याचप्रमाणे आता हा रमणा मारुती नगरातील बाजारसुद्धा उठवला गेला आहे. बाजार उठवणारा कोण याविषयी येथील लोकांना विचारणा केली तेव्हा दोन राजकीय महिलांची नावे पुढे आली. त्यावेळी बाजारात कारवाई करत फिरत असलेल्या नागपूर महानगरपालिकेचे अतिक्रमण पथक आणि अधिकारी यांना ऑन कॅमेरा या कारवाई संबंधात माहिती देण्यास सांगितले असता त्यांनी टाळाटाळ तर केलीच, पण त्या सगळ्यांची उत्तरे सुद्धा एकसारखी आढळून आली नाही. पोलिसांचे तेच उत्तर, येथील नगरसेविकेने तक्रार केली आहे त्यामुळे आम्हाला कारवाई करावी लागत असल्याचे पोलीस अधिकारी तर महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांच्यात बोलण्यात तफावत जाणवते. चारशे ते पाचशे लोकांनी सहाय्यक आयुक्ताकडे बाजार हटवावा म्हणून तक्रार केली असे सांगतात, मात्र ऑनलाईन की ऑफलाईन हे विचारले तर त्यांना ते व्यवस्थित सांगता सुद्धा आले नाही. वस्तीतील लोकांना विचारणा केली तेव्हा ते सुद्धा ऑन कॅमेरा यायला तयार नव्हते आणि त्यांचेही उत्तर भ्रमित करणारेच होते. ही विशेष बाब.
नैना झाड़े.
मात्र ज्यांना खरंच या बाजाराची गरज आहे त्यांनी मात्र आपल्या व्यथा मांडत न्यायाची गुहार लावली आहे. मागच्या आठवड्यात महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाने येथील गरीब लोकांचा जवळपास चाळीस ते पन्नास हजाराचा भाजीपाला उचलून नेला. यात त्या गरिबांचे फार नुकसान झाले आहे. या आठवडी बाजारात जवळपास चारशे ते पाचशे लोक बाजार थाटतात. या आठवडी बाजारावर बऱ्याच कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. तर बेरोजगार युवकांनी सुरू केलेला हा व्यवसाय परत त्यांना या प्रकारामुळे बेरोजगारीच्या गर्तेत ढकलणारा आहे हे दिसून येतं. तर वार्धक्याच्या शेवटी उदा उदरनिर्वाहाचा प्रश्न असलेले प्रौढसुद्धा या प्रकारामुळे भविष्याच्या चिंतेने ग्रस्त झालेले दिसून आले.
कोई कार्रवाई नहीं और कोई सुनवाई नहीं हुई है.
उन्हीं सुनवाई करके तो बोल रहा हूँ.
जब कागज जाएगा ना आगे.
ये ना सर, दिए ना.
अरे दिया, सब करके बैठा हूँ मैं, सब करके बैठा हूँ मैं, कोई मतलब नहीं रहा उसका, सब हो गया वो. नहीं हुई,
सुनवाई नहीं हुई. इसके पहले भी हम लोग ने पानी भरे, हफ्ता भर जाके भरे.
मैं था ना सर, मैं बचपन से ही बाजार में हूँ. नहीं दे रहे ना, नहीं दे रहे ना सर. ये रोड के परमिशन देंगे क्या वो, ये बताओ तुम. ये तो हमारी कोई नाइटी ग्राउंड नहीं जो है.
ऐसा बोलने से नहीं होता हो.
साफ करके रख दिया. स्टाम्प पेपर पे लेके गए अपनी पैसा, हर चीज पे लेके गए मैंने, लेकिन नहीं दिए. अरे नहीं दिए सर, मैंने हर चीज करके बैठा हूँ बाजार में, मैं हर चीज करके बैठा हूँ. ये काय के लिए मैं तो खुद बाहर का मैं
व्हिडिओ चालू आहे का? जैसा कि यहाँ पर दो जने ने बाजार को उठाने में हेल्प करे, जैसा एक का नाम नैना झाड़े है, एक सागोरे मैडम है. तो हमारे को ऐसा सुनने में आया कि सागोरे मैडम ने बाजार बंद करा है और वो विषय कौन- ये है तो उनका जो हॉल है इधर में, तो उनका कहने का मतलब ये है कि वहां पर जाके लोग बाथरूम करते हैं उनकी दीवारों पे और ये जैसा कचरा उचरा उठा के फेंकते हैं. और यहाँ पर दो हफ्ते तीन हफ्ते पहले झगड़ा हुआ था, तो वो उनके कहने का मतलब है कि वो झगड़े की वजह से हम दुकानदार आ रहे तो झगड़ा कर रहे, लोगों को मार रहे, लेकिन उसका कोई शब्द नहीं है, थोड़ा सा उसके वजह से हुआ था वो.
हाँ.
नहीं नहीं हम्म.
तो ऐसा विषय है उनका, ये वजह से वो बाजार बंद करने के चक्कर में लगे हैं और कुछ
अच्छा, तो उनका उनका पर्सनल कुछ है और आपका ही नुकसान कर दिया.
हाँ हाँ, पर्सनल कुछ नहीं है, बस यही समस्या है और उसके लिए हम उनसे माफी भी चाहते हैं, करे होंगे नहीं भी करे होंगे तो भी हम उनसे विनंती करते हैं कि ये समाधान करके हमारे को दुकान
हम्म
हमने होटल लगाए हैं तो मतलब माल वाल हम लोग रेडीमेड बना के लेके आए हैं अभी फिलहाल.
हाँ.
तो हमारा बाजार लगने से थोड़ा प्रॉब्लम है, इसलिए नहीं लगा पा रहे हैं.
हाँ, तो आपका कितना नुकसान हो रहा है डेली का?
डेली का चार पाँच हजार रुपए जाता है.
दूसरा कुछ बिजनेस है आपका?
दूसरा हमारा मैडम कोई बिजनेस नहीं है फिलहाल. हमारा समोसा, कचौड़ी, नाश्ता वगैरह का रहता है. चार पाँच बाजार पकड़ते हैं हम लोग बराबर कंटिन्यू, लेकिन अब उसमें जो है यही फॉल्ट कर रहा है हमारा.
हम्म ठीक.
नहीं, चार बाजार हमारी कंटिन्यू चल रही, पांचवा बाजार हमारा फॉल्ट कर रहा है बस.
पब्लिक रात्री बा- बारा वाजेपर्यंत इथं भाजीपाला घ्यायला येते.
हम्म इथे कोणी पब्लिक आहे का बोलणाऱ्यांपैकी?
हा, आता पब्लिकले पण भाजी भाजीपाल्याची आवश्यकता आहे. त्यांच्या पण चांगला ते ते बाजारात आले तर स्वस्त भेटून जाते, नाही तर मग मॉलमध्ये जाईन तर वीस.
आजूबाजूला कुठे बाजार आहे का आणखी?
आणखी कुठे नाही, मग जावं लागेल त्यांना सक्करदरा. गिराईक येणे वाले येते जाय.
ठीक आहे.
गिराईक वाले गिराईक आता बी येऊन राहिले, थैल्या घेऊन चालले.
कोण?
हा, इथे आधी रमणा मारुतीमध्ये ज्योतिषशाळा जे आहे, ज्यो- ज्योती स्कूल स्क्वेअर, तिथे शनिवारी आधी बाजार भरत होता, तो आधी बंद करण्यात आला.
हा.
आणि आता इकडे सोमवारी अ, आपला सोमवारी आपला हसनबाग रोड जो आहे तिथे ज्योतिषशाळेच्या अ, चौकापासून तिथे पण आधी बाजार भरत होता, तो पण आता बंद करण्यात येत आहे.
हम्म
त्यामुळे नागरिकांना पण फारसा त्रास होऊन राहिला, कारण अ, आठवड्याचा बाजार अ, इथे असायला पाहिजे आणि व्यवस्थित होता तो.
असायला असायला पाहिजे आणि एरिया मोठा आहे. हा, एरिया मोठा आहे, त्यामुळे आता तुमचा प्रश्न काय आहे?
एरिया मोठा आहे. आणि माझ्या माझ्या माझ्याद्वारे माझ्याद्वारे एक अ, म्हणजे सजेशन देण्यात येईल की म्हणजे जर तुम्हाला ट्रॅफिकचा इतकाच त्रास होत असेल तर आपण बॅरिगेट लावून फोर व्हीलरची एंट्री बंद करू शकतो, म्हणजे त्यामुळे टू व्हीलरला पण येता जाताना सोयीस्कर होईल आणि बाजार पण सुरळीत चालू राहील.
हम्म अच्छा, तर यांचं म्हणणं काय? ज्यांनी कोणी तुमचा हा बाजार उठवला आता, तर त्यांचं म्हणणं काय?
हा,
तुम्हाला काय माहिती झालंय का?
मला काही माहित नाही झालं. मी आता बाजार बघायसाठी आलो तर इथे हे गर्दी दिसली, त्यामुळे मी थांबलो.
बरं, तुम्ही जर आता हा बाजार इथे राहिला नाही तर मग तुम्हाला कुठे जावं लागेल भाजी घ्यायला?
मी
आणि ते किती लांब पडतं तुम्हाला इथून?
चार ते पाच किलोमीटर.
चार ते पाच किलोमीटर.
माझ्यासारख्या माणसाने माझ्यासारख्या माणसाने कसं तरी धंदा करते.
बोला.
माझ्या घरी कोणी नाही, माझी आई आणि मी आहे. आता आम्ही पोट कसं भरावं मग?
हा, कुठून आहे तुम्ही? कुठून आले?
मी इथे शिवंकर नगर वस्तीमध्ये राहतो.
अच्छा, तर तुमचा हा व्यवसाय कधीपासूनचा आहे?
हा, तर मी झाले दोन तीन वर्ष झाले करत आहोत, दोन वर्ष झाले.
म्हणजे कोरोनापासून सुरू केला आहे तुम्ही.
नाही, कोरोनाच्या नंतर.
तर याच्या अच्छा, तर याच्या ए, या- आता समजा हे जर बिझनेस नाही राहिला तर दुसरं काम काय आहे तुमच्याकडे?
हा. तर मग मी काय का काहीच नाही माझ्याकडे. मग काय, जे भेटत होते ते पैसे बी नाही भेटत, काय नाही भेटत.
हं?
मग आता घर कसं चलन? माझी आई काम करते घरगुती, आता ते पण नाही करत. मग पोट कसं काय भरावं?
तर तुमची मागणी काय आहे आता?
आम्ही दोघं.
मागणी काय आहे तुमची?
काय नाही, बाजार भरू द्या ते का दुकान लावू द्या बा आम्हाला, नाही का?
अच्छा, तर दुसरीकडे जागा द्यायला तयार आहे का हे?
दुसरं नाही नाही नाही, नाही.
काय म- म्हणणं काय त्या बाईचं?
ते बाई म्हणते भरू का म्हणते, पोट कसं भरायचे आम्ही आता सांगा.
नाही मॅडम.
आता माझी आई नाही इच्छा.
आम्हाला फक्त आठवड्यातून एक वेळा येणे, चार तासाचा धंदा आहे, बस तोच करणे, चारच घंटा धंदा आहे आमच्या.
एक जण बोला.
मग ते रा- येतही नाही ना, आठवड्यातून एकच वेळा येणे आम्हाला ना धंदा करणे इथं.
पण त्यांनी मला- तुम्ही तुम्ही विचारलं नाही का त्या बाईला की काय आहे, ते काय?
त्या येतच नाही ना समोर, समोर आल्याच नाही त्या आणि बोलतच नाही. काय प्रॉब्लेम आहे आमच्या
तुम्ही घरी घरी जाता काय?
गेलो त्यांच्या घरी, वापस आलो आम्ही.
कब गए थे?
एक घंटे पहले चार हजार.
खाली निघालत नाही ना, बोलल्या पण नाही त्या. काय प्रॉब्लेम आहे? मारून यांना मुलांना अटून टाक.
बरं, पोलीस स्टेशनला गेले का तुम्ही मग?
हमको डंडे मार रहे गरीब लोग को.
इथे रमणा मारुतीला आठवड्यातनं एकदा बाजार भरतो, तर आम्ही इथनं कुठे जायचं? हा, आणि शनिवारला पण बाजार भरायचा तर तोही बंद करून टाकलाय आता. इ-
पण हे कोण कोण करतंय बंद? हे का कोणाची करामत आहे?
आता हे
नाही, बोला जे आहे ते बिनधास्त.
नगरसेवक करतात ना, वार्ड मेंबर. हॅलो, मी माझं ऐका, मी म्हटलं इथनं आम्ही वार्ड मेंबर निवडून देतो ना, तर वार्डाच्या सु- म्हणजे सुरक्षासाठी किंवा चांगल्या कार्यक्रमासाठी आम्ही निवडून देतो ना. मग यांचं सगळं बरोबर झाल्यानंतर नागरिकांसोबत असं वागतात, तर हे बरोबर नाहीये ना.
बाजारातील नागरिकांची काही तक्रार नाही आहे.
मग मग यांनी पोट कसं भरायचं, मला एक सांगा.
यांना कोणता त्रास आहे?
आता हा, गिऱ्हाईकची बात कर ना.
बोलू दे, बोलू दे, शांत राहा.
मग यांनी पण पोट कसं भरायचं ना आम्ही पण कुठे जायचं हे सांगा.
त्यांच्या आठवड्याचे एक दिवस आहे तर बाजार त्यांच्या जवळचा आहे, त्यांना ते
तुमचं राहणं कुठे आहे?
माझं इथेच डायमंड नगरला.
डायमंड नगर. म्हणजे तुम्हाला न- जे शेजारी पाजारी इथे राहणार त्यांना त्रास नाही आहे काय बाजारापासून?
बाजाराचा त्रास कसं राहील? आठवड्यात एकच राहतं ना, आणि ते चार पाच वाजता लागते तर रात्री दहा वाजेपर्यंत. त्याच्यानंतर तर बिचारे आपापल्या घरी जातात ना, काही इथं खायचं नाहीये ना.
मग ह्या एकटा त्रास कोणाला आहे? त्या नगरसेविकेला असं तुम्हाला म्हणायचं आहे. आता आता तुम्ही पुढचं पुढची ऍक्शन काय घेणार आहे?
मैं गिराईक हूँ, मैं गिराईक हूँ, मैं सब्जी लेने आया, अभी कोई सब्जी नहीं मिली. बीस रुपए पाव टमाटर बोल रहा, कैसे लूंगा मैं दस रुपए किलो का? अब ये भाई की वजह से पूरी गलती हो गई.
अच्छा, तो अभी आपकी डिमांड क्या है?
बीस रुपए किलो बोले तो बहुत महंगा हो गया.
नहीं, अभी आपकी डिमांड क्या है? क्या अभी क्या
ये डिमांड चालू रहने को ना, सब गरीब लोग हैं।
जो
और हम वो भी चालू और हम लोग को तो बहुत तकलीफ होती, मैं तो बहुत गरीब हूँ.
मैं तो गोटे पत्थर का काम करता.
से आया हूँ बाजार लेने के लिए.
मैं कितने दूर से आया, पूछो मैडम आपको.
मैडम, मैं बहादुरा से आया हूँ, जो कि नागपुर सिटी के बाहर का गांव है, ठीक है. क्यों आता हूँ? क्योंकि यहाँ पे दस रुपए किलो जो टमाटर है, वो दस रुपए पाव मुझे वहाँ चौक से लेना पड़ता है. उतने दूर से आया. देखो, ये मेरे पिशवी वगैरह वहाँ लटकी हुई है. मैं भी लोगों से पूछ रहा हूँ कि यार, बाजार क्यों बंद है? तो बोल रहे हैं कि यहाँ पे दंगा हुआ. कौन दंगा करता है मैडम, हाँ? क्योंकि अगर पब्लिक को यहाँ पे अच्छा अच्छा माल मिल रहा है, ताजा मिल रहा है, तो वो लेने वहां से आ रहा है. मैं तो सात किलोमीटर, आठ किलोमीटर दूर से आ रहा हूँ. मुझे तो मेरे घर के पास भी मिलता है ना मैडम. हाँ? मुझे तो मेरे घर के पास भी मिलता है ना, लेकिन यहाँ सस्ता मिलता है, इसलिए फ्रेश मिलता है, इसलिए मैं भी आ रहा हूँ बहादुरा से.
बाजार चालू राहायला पाहिजे, कारण की आमच्यासारख्या लाडक्या माणस लवल्या माणसांनी कुठे जावं? आम्हाला कोणाचाच आधार नाही आहे.
पण पण या मॅडम काय म्हणतात आहे?
आम्ही
काय काय त्यांची तर हे जी तुमची तुमच्याच एरियातली जी मॅडम आहे ही
कोणत्या मॅडमचं? साकोरे मॅडमचं काही घेणं देणं नाही आहे. साकोरे साकोरे मॅडमचं इकडे काही घेणं देणं नाही आहे.
हा.
का- आमची आमची इच्छा आहे का म- बाजाराचा की आठवड्यातून एकच दिवस राहते ना.
पण पण तक्रार तर त्यांनीच केली म्हणते ना तुमची पोलीस स्टेशनला.
नाही, नाही, तिथे- हे बात मॅडम, ते शनिवार बाजार जो भरत होता ना.
इकडे पण तक्रार त्यांनीच केली आहे का ऐकलं? नगरसेविका कोण आहे तुमच्या एरियातल्या? नगरसेविका कोण आहे?
साकोरे आहे.
तर नगरसेविकेनेच तक्रार केलेली आहे, हे माहित आहे का तुम्हाला?
हो.
हा, मग?
पण
पण तुम्ही कसं म्हणता की साकोरेचं काही लेणं देणं नाही, पण तक्रार करणारी तीच नाही आहे. मग आता काय बोलणार तुम्ही सांगा. आता पुढची ऍक्शन काय असेल तेवढं सांगा.
हा, याच्या अगोदरही तिनं म्हणजे दोन चार पिढ्या त्या आपलं वर्चस्व दाखवायसाठी हे सगळं करत आहे.
आता हे वर्चस्व दाखवण्यासाठी करते तर तुमच्या सामान्य लोकांची पीड होत आहे ना याच्यात?
म्हणूनच आम्ही म्हणतो का आम्ही
या या गरीब लोकांची जे हाल होतात तर त्याचं काय?
सुरू.
आता पुढची ऍक्शन काय असणार आहे तुमची? हातात घ्या. पुढची ऍक्शन काय असणार आहे?
मॅडम, आम्हाला बाजार चालू पाहिजे फक्त.
सपोज अगर वो चालू नहीं करने देती तो उसके बाद आप क्या करोगे? अभी एक्शन क्या होगी?
मॅडम, आता आम्ही काय करणार? आम्ही बेरोजगार झालो मॅडम आम्ही.
नाही, तुम्ही आता बेरोजगार झाले, पण आता पुन्हा पुढे काय करणार?
आमच्या मॅडम सोबत बोलणं बी झाला होता.
कॉर्पोरेशनला कॉर्पोरेशनला जाणार?
मॅडम, आमच्या मॅडम सोबत बोलणं बी झाला होता. मॅडम बोलते, तुम्ही जिंदगीभर हेच करणार का? अरे, आम्ही काय करणार? तुम्ही रोजगार द्या ना आम्हाला, आम्ही रोजगार करणार बाबा. तुम्ही म्हणते तुम्ही हे करणार तर तुम्ही बच्चे बाल बच्चे हेच करणार.
आता पुढचं पाऊल तुम्ही कॉर्पोरेशनला अ, जाणार आहे का या गोष्टीसाठी?
पोलीसवाले पोलीसवाले आम्हाला मारते, आम्हाला डंडा मारते. आम्ही काय करणार मॅडम? मॅडम बोलते, तुम्ही तुम्ही दिवसभर जिंदगीभर हेच करणार का? आम्ही काय करणार मॅडम?
बाजार इथंच पाहिजे मॅडम, बाजार इथंच पाहिजे. बाजार इथंच पाहिजे. बाजार ठेल्यावर आम्ही घेऊ नाही शकत मॅडम, गरीब.
मॅडम, तुम्ही म्हणते इकडे बाजार न- नको द्या, ठीक आहे. तुम्ही दुसऱ्या जागे दुसऱ्या जागे द्या, आम्हाला जागा द्या ना मॅडम. आम्ही दुसऱ्या जागे बसणार, पण द्या आम्हाला. आम्हाला असं बेरोजगार नको करा. आम्ही काय करणार? चोरी चकारी करणार आम्ही?
तुमचं कोणी लीडर लीडर वगैरे आहे कोणी संघटना
काय करणार आम्ही? आता आमच्या काही उपाय नाही मॅडम.
संघटना वगैरे कोणाचीच काही नाही.
आमचे मॅडम पालन पोषण सगळं हे बाजारमध्ये होऊन परिवार सगळं याच्यामधून चालतो आम्हाला. आम्ही करणार तर करणार का मॅडम? हे बाजार बंद झाला तर आम्ही करणार का? भाऊ जवळ गेलो होतो, कृष्ण- आमदार श्री कृष्णाभाऊ खोपडे जवळ गेलो होतो, कृष्णा खोपडे गेलो गेलो पण त्यांना काही केलं नाही आमच्या. तुम्ही म्हणते तुम्ही रोडमध्ये लावतो, बिचा बिचामध्ये लावतो, तुम्ही काय करणार म्हणते.
अच्छा.
आता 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 आम्ही आम्ही असं करणार, हे लोक आमच्यासोबत असं करणार तर आम्ही जाणार कुठे?
अरे बाजार इथंच पाहिजे.
हा?
हो, आम्हाला लांब नाही जायला लागत.
बाजाराची आवश्यकता आहे का तुम्हाला?
हो.
जा अंमला न्या, मग नेणार का अंमला तुमच्या साकोरे मॅडम कडे?
हो.
हा?
हो.
गिराईक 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 नहीं गए ना, गिराईक नहीं गए ना, आता गिराईक नहीं होना चाहिए ना.
मॅडम, हे गिरायक आहे, गिरायक पण इकडे म्हणते की बाबा आम्हाला बाजार पाहिजे, आम्ही जाणार कुठे? मॅडम हे हे-
को बाजार यहीं पे चाहिए. हम कहाँ जाएंगे दूर दूर तक? हमारे पास कोई साधन नहीं है सब्जी भाजी का लाने के लिए, बाहर जाने के लिए. क्या करेंगे हम?
तो,
इसलिए बाजार यहीं पे चाहिए.
तो अभी आप किसको बोलोगे ये बाजार के लिए? क्योंकि आपकी वो जो नगर सेविका है वो तो लगने नहीं दे रही बोलते बाजार, तो इसका आप क्या करने वाले हो? आप क्या आप यहाँ के लोग उनके घर पे जाओगे पूछने के लिए?
नहीं.
क्यों नहीं जाओगे? आपको बाजार चाहिए तो क्या बैठे बैठे बाजार कोई देगा बिना बिना आवाज उठाए?
घर पे जाएंगे तो लोगों ने अ, मतलब बाजार उठवाया है ना.
हाँ, तो उन्होंने उठाया तो आप जाओ ना, यहाँ के पब्लिक, यहाँ के पब्लिक में जाना चाहिए उनके घर पे.
चाहिए ना जनता। की परेशानी बहुत समझना चाहिए ना.
चार हजार लोग गए थे बोला.
चार हजार लोग गए थे बोलते ना.
अच्छा.
हाँ, हमको भी यहीं पे चाहिए. फिर क्या करेंगे हम?
पोलीस मॅडम म्हणते की बाबा, तुम्ही मी येतो बाजार लावासाठी, तुम्ही तिथं साईन द्यायचे, ऍप्लिकेशन द्यायचे, तुम्ही द्या म्हणते, पण आई- आली नाही आतापर्यंत मॅडम. आम्ही करायचं तर करायचं. आज बाजार उचलून राहिले, मॅडम आली नाही. कधी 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 आम- आमच्यासोबत उभं राहायच्या मॅडम ना की बाबा चला मी चालतो तुमच्यासोबत, कुठे लावायचे आहे बाजार, ऍप्लिकेशन द्यायचे, मी चालतो तुमच्यासोबत. पण मॅडम फक्त हा म्हणते मी चालतो. कुठे गेली मॅडम? ऍक्शन बी दिला कृष्णा खोपडे जवळ, पण काही ऍक्शन नाही केला आमच्यासोबत.
अरे समोर.
मॅडम, माझ्याजवळ व्हिडिओ पण आहे. मी तिकडे गेलो होतो, आम्ही सगळं सगळं
अच्छा, त्यांनी भरलेला आहे.
आमचे किन्नर ताई लोक पण आले होते आमच्या.
मी माझं नाव कुणाल ढोके, डॉक्टर कुणाल ढोके आणि मी इथे शक्तिमाता नगर खरबी रोडमधला रहिवासी आहे.
हम्म.
आम्ही नेहमी सकाळी म्हणजे सोमवारचा बाजार हा अतिशय आम्हाला जवळचा असतो आणि यापूर्वी सुद्धा इथे रमणा मारुतीला शनिवारचा बाजार, आठवडी बाजार भरायचा, पण तो काही कारणास्तव बंद केला गेला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचं कारण सुद्धा आम्हाला पुरेसं कळलेलं नाही.
हम्म.
परंतु सध्या असं निदर्शनास आलंय की इथल्या रमणा मारुतीच्या भागातील साधारणतः दोनशे ते तीनशे लोकांनी आपला आयुक्त आयुक्त महानगरपालिका नागपूर येथे जाऊन त्यांनी त्यांचं निवेदन दिलं आणि हा सदर बाजार, सोमवारचा बाजार बंद करण्यास त्यांनी भाग पाडलं.
हम्म. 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 हम्म.
परंतु इथले त्यामुळे इथले रहिवासी, अधिकाधिक रहिवासी या त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे त्रस्त झालेले आहेत आणि त्यांना हा बाजाराशिवाय इतर कोणताही बाजार जवळचा नाहीये.
हम्म.
त्यासाठी त्यांना एकतर कळमना बाजारामध्ये अतिशय लांब जावं लागेल किंवा इतर दुसरा कुठला तरी बाजार शोधावा लागेल. ते या सध्या तरी या काळासाठी सुद्धा ते अतिशय सहज नाहीये त्यांच्यासाठी. तर माझी नम्र विनंती आहे की इतर जे काही नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांना अशी नम्र विनंती आहे की त्यांनी हा बाजार परत सुरू करावा. त्याचप्रमाणे इथल्या जे काही आठवडी बाजारामध्ये येथील जे काही लोक येतात, त्यांचे जे काही त्यांचं स्टॉल लावतात, त्यांच्याकडूनही मी अशी आश्वासन देतोय की त्यांच्याकडून इथल्या कुठल्याही नागरिकांना तसेच रस्त्यावर कुठेही कचरा पडणार नाही याची मी शाश्वती देतो.
अच्छा अच्छा मला एक सांगा मला एक सांगा इथे जे लोक बाजार भरवतात यांच्यापासून इथल्या लोकांना काही त्रास होतो का?
धन्यवाद.
किंवा असं काही झालं का भांडण होतात आणि इथल्या लोकांना, इथे जे रहिवासी आहे यांना काही त्रास होतो या इथल्या मार्केटमुळे, असं काही आहे का? बघितलं का तुम्ही कधी?
हे बघा, मी वर्षानुवर्षे ह्या मार्केटमध्ये सोमवारच्या दर सोमवारी येत असतो आणि इतक्या वर्षापासून माझ्या निदर्शनास असं कुठलेही भाग म्हणा बघण्यास आलेला नाही. इतर त्या अनुषंगाने जर बघितलं तर जेव्हा बाजार संपतो, इथले जे लोक आहेत ज्यांनी स्टॉल लावलेले आहेत ते त्यांचा कचरा एक सावटून आपल्या जे काही बोरीमध्ये भरून घेऊन जातात किंवा कुठल्या तरी एखाद्या जे एन एम सीने ठरवून दिलेल्या एखाद्या ठराविक ठिकाणी ते टाकून जातात. तर त्याच्या तर तो भाग अजूनपर्यंत मला निदर्शनास आलेला नाही की इथे नागरिकांना त्रास झालेला आहे किंवा त्यांच्या कचऱ्यांमुळे वगैरे काही प्रॉब्लेम आलेला आहे, असं कधीही झालेलं नाहीये.
हम्म. मला एक सांगा, आता तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहात, तर तुम्हाला काय वाटतं की यात चूक कोणाची आहे?
हा,
म्हणजे कोणाला तरी असं त्यांचा पर्सनल उद्देश साध्य करायचा असं काही वाटतंय का? कारण इथे जी पिळवणूक होते ही सामान्य लोकांची होते, जे जाऊ शकत नाही. तर तुम्हाला काय वाटतं की इथे काय प्रकार चाललाय हा?
सर्व सर्व सर्वतः मी हे बघेल की इथल्या कुठल्या लोकांनी हा सर्व एक प्रकारचं
षडयंत्रच केलं असं म्हणायला हरकत नाही.
हा षडयंत्र केलेलं हे म्हणायला हरकत नाही. कारण मला तरी असं वाटतंय आणि मी ह्या भागातलं असून आणि इथल्या लोकांशी माझा अतिशय जवळीक संबंध आहे, तर मला नाही वाटत इथल्या लोकांनी प्रत्यक्षात जाऊन ऑफिसमध्ये आयुक्तांकडे कंप्लेंट केलेली असावी म्हणून. होऊ शकते,
म्हणजे इथे कुठेतरी खोटं नाटं रचल्या गेलेलं आहे स्वांग आणि इथून बाजार हटवण्याचा प्रयत्न झालाय, हा ना?
निश्चितच निश्चितच निश्चितच
म्हणजे इथे असंही असू शकते की कोणाला तरी त्यांचा स्वार्थ साधायचा आहे आणि एकट्या व्यक्तीच्या याच्यासाठी बाकी लोकांचं नुकसान केलेलं आहे त्यांनी.
निश्चितच इथे फार मोठ्या प्रकार प्रमाणावर एक प्रकारचं राजकारण चालू शकतंय आणि निश्चितच त्याचा जो तोटा आहे तो सामान्य नागरिकांना भोगावा लागणार आहे.
हम्म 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 भोगावं लागत आहे. बाबाजी, चलो बाबाजी का व्हिडिओ. तुम्ही घरी चालले का बरं बाजार?
हा, घरी चाललो. का म्हणते बाजार आहे आता, नाही तर का करावं आता.
हा, कुठून येता तुम्ही?
बाबाजी ये धरो.
अरे
अरे बोलल्या दोन.
कुठून येताय तुम्ही?
सुरभी नगर, सुरभी नगर,
हा, सुरभी नगर. हे कुठं राहिलं?
हे उमरेड रोड ना खरबीकडे जावं लागतं.
अच्छा, किती वर्षापासून येत आहे?
इकडे इकडे तर पुष्कळ दिवस झाले.
हो, अच्छा, तर तुमचं तुमचं मग याच्यावरच सगळं चालतं का या ह्या ज्या?
नाही नाही नाही, थोडं बारा आहे, थोडं थोडं करतात, आपल्यालाही करावं लागतं थोडं फार.
अच्छा
एक वस्तू आणावी लागते कधी कधी.
अच्छा, तर अच्छा, कधी कधी आणावं लागते. आणि समजा आता हे बाजार उठवला तर मग काय?
मग काय दुसऱ्या बाजाराला जाऊ आता, कोणत्या ठिकाणी होते ना का होते, हा बाजार तर गेला तर का करावा.
हम्म.
बाजारपेठ मिळवून द्यायला पाहिजे ना गव्हर्नमेंटनी.
तुम्ही तुम्ही ग्राहक आहात का?
आम्ही विकणारे आहोत.
अच्छा, तुम्ही विकणारे आहात. ग्राहक कोण आहेत? तुम्ही ग्राहक आहात? तुम्हाला काय वाटते?
बाजार पाहिजे असं वाटतंय.
हम्म
पाहिजे बाजार.
आता इथे जर बाजार भरला नाही तर तुमचं क- तुम्हाला कुठे जावं लागेल बाजार भर घ्यायला?
सक्करदरा जाऊ.
किती लांब पडतो तर इथनं? किती लांब आहे सक्करदरा इथनं?
असेल पाच किलोमीटर वगैरे.
पाच किलोमीटर.
मॅडम, आम्ही दोघंच बुडाबुडी आहे आणि आमचे पोरं बाळ काही पोसत नाही आम्हाला.
हा,
हा, तर आम्ही आता हा बाजार बंद आहे तर कशाने पोट भरायचं, कशाने हे करायचं?
किती वर्षापासून बाजार लावत होते तुम्ही इथे?
हा, आम्हाला झाले दहा
दहा वर्ष झाले,
दहा पंधरा वर्ष झाले.
दहा पंधरा वर्षांनी इथे बाजार तर या दोन तीन वर्षातच लागला ना,
हा
चार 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 पाच वर्ष झाले.
कोरोनापासून चार वर्षा चार
हो,
हा हो,
वर्षापासून लागला ना.
तर शनिवार
तर गल्लीमध्ये
अच्छा
बाजार बी बंद झाला.
राहत होता आधी.
अच्छा, तर तुम्ही आधी शनिवारी बाजारातही लावत होते?
शनिवार, रविवार, सोमवार ते
हो हो हो.
हा, अच्छा, हा,
पूर्ण बाजार करत होतो. तो शनिवार बंद झाला, आता ह्या झाला,
तर मग हा घेतला आम्ही.
हम्म, तर आता ह्याही बंद केला.
ह्याही बंद, ह्याही बंद केला.
काही बंद करत आहे.
अच्छा,
आता माल पडला, आणला, इतका हे नाही होणार, सडणार नाही तो.
हम्म, अच्छा, बा-
मग खा खाईन का नाही यायच्या हे करण का? आणि वोट मागायले का पुढं पुढं येते, आम्ही पाहून घेऊ, आम्ही करून टाकू, बाजार चालू करू, बंद नाही करू.
हम्म हम्म हम्म
तेवढ्या पुरतं आश्वासन देते.
आश्वासन देते, आश्वासन.
एवढ्या पुरतं आश्वासन देत आहे. म्हणजे मागच्या आठवड्यापासून हा बाजार ब- बंद आहे.
हा, तीन हप्ते झाले.
तीन हप्ते झाले.
तीन आठवड्यापासून आहे.
हो, तीन आठवड्यापासून.
हो हो. सगळे बसून आहेत.
हा, मी खरबीहून आलो मॅडम.
तुम्ही कुठून आले? अच्छा, आणि किती वर्षापासून बाजार भरवताय?
ह्यो बाजार आता नाही काय तर तीन चार वर्ष झाले आता.
अच्छा, मग हे अं, माग केव्हापासून बंद झाला हा बाजार?
आता ते तिसरा आठवडा चालू आहे.
तिसरा आठवडा चालू आहे.
हा,
तर अं, मागच्या आठवड्यात तुम्हाला बसू दिलं नाही आणि काय काय झालं नेमकं तुम्ही सांगा बघ.
नाही,
म्हणजे
मागच्या हप्त्यात आ, लोकांचे माल उचलून नेलेले आहे.
हम्म
कोणाची मिरची नेली, कोणाचा सांबार नेला, कोणाचे आलू नेले, कोणाचे कांदे नेले उचलून.
हम्म तर किती किती हजाराचा एकंदरीत माल
तरी लोकांचा चाळीस ते पन्नास साठ हजाराच्या जवळपास नेलेला आहे माल उचलून.
माल उचलून नेलेला?
हो
आणि हे सगळे लोक बाहेर गावावरून अं, आलेली आहेत सगळे बाहेर गरीब माणसं आहेत हे सगळे.
हो, बाहेर गावून आले, गरीब माणसं आहे सगळे. हो, आम्ही बी गरीबच आहोत.
अच्छा, मग ह्या माल त्यांनी उचलून नेला तर काही परतफेड म्हणजे परत देण्याचं काही परत?
हा, नाही, परत काहीच नाही देत हे लोक, परत देत नाहीत हे लोक, ते त्यांचाच माल होऊन जाते.
अच्छा, मी असं ऐकलं की ते काही डस्टबिन मध्ये वगैरे फेकला तर माल तो
नाही फेक, आता त्याचं त्याने म्हणून फेकते का काय करते, वापस देत नाहीत हे लोक.
वापस देत नाही.
नाही नाही, हो, आमचं नुकसान झालं आहे.
म्हणजे तुमचं नुकसान तर झालं तर झालं गरिबांचं. हे अ- आता असं काय वाटतं म्हणजे तुम्ही ज्या हा माल तुमचा जे असा जमा करून ठेवलेला आहे इकडे, तर हे आता किती वाजेपर्यंत तुम्ही असेच बसून राहणार?
हा, आम्ही नऊ वाजेपर्यंत वाट पाहू, नऊ वाजेपर्यंत नाही लावू दिले तर मग ह्या वापस आम्ही घरी माल नेऊ. आता काय करू मग, फेकायच्याच लायकी तर आहे
अच्छा, मग पुढे पुढे कुठे लावणार आहे मग?
आता जिथं.
त्यांच्यावर उपासमारीची वेळ आणून या राज्यकर्त्यांनी परत एकदा ते भावनाशून्य असल्या त्यांना या जागेवर बाजार भरवू द्यायचा नसेल तर दुसरीकडे तशी व्यवस्था करून द्यावी, एवढीच काय ती या पीडितांची मागणी आहे. आता स्थानिक प्रशासन याकडे लक्ष घालणार की नाही हे बघणे बघणे आवश्यक आहे. मग ते सत्ताधारी पक्ष असो किंवा विरोधी परि पक्ष, या पीडितांनी सगळ्यांचे दरवाजे ठोठावले आणि सगळ्यांकडे न्याय मागण्याचा प्रयत्न केला. मात्र सगळ्यांनी याकडे दुर्लक्ष करून आपले हात झटकले आहेत. मग या लोकांचा वाली आहे तरी कोण? यांना कोणी न्याय द्यावा आणि यां यांचा विचार कोणी करावा की असंच खितपत या गरीब लोकांनी मरावं? हा एक गंभीर विषय आहे आणि याकडे स्थानिक प्रशासनाने लक्ष देणं फार गरजेचं आहे. नाही तर उद्या हीच मंडळी तुम्हाला तुमची जागा दाखवायला मागे पुढे बघणार नाही, कारण तुम्ही गरिबांचं जगणं फारच कठीण करून ठेवलेलं आहे आणि.